मला एक पाच सहा जागा घेऊन शांत बसा म्हणत होते. आता मी शांत बसणार आहे आणि मला शांत बसवायला आले. अरे हिमालयातला अख्खा बर्फ जरी माझ्या अंगावर टाकला तरी त्याचा आग बाहेर पडणार आहे शहाजी पाटील आहे, मला कसं शांत? तर सांगोला नगरपालिकेची निवडणूक ही तत्वाची निवडणूक आहे. बाकीच्या निवडणुका या निवडणुका सत्तेच्या आहेत, ही निवडणूक तत्वाची आहे. ही निवडणूक येणारी उद्याची निवडणूक आहे ती निवडणूक फक्त नगरपालिकेची नाही, तर ही निवडणूक गेली एक वर्ष दीड वर्ष झालं शहाजी बापू पाटलाला राजकारणातून उद्ध्वस्त करण्याचा जे कुटील कारस्थान चालू आहे दीड वर्ष झालं, त्याच्यातील एक भाग म्हणून ही निवडणूक घडत आहे. मित्रांनो, हे पहिल्यांदा लक्षात. आज मित्रांनो एका वेगळ्या वळणावर आपण सांगोला शहराच्या नगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरं जात आहोत. संपूर्ण राज्यात जवळजवळ तीन साडेतीनशे नगरपालिकेच्या निवडणुका लागलेल्या आहेत. या ठिकाणी जमलेला माझा प्रत्येक तरुण मित्र असो, तो आपण सगळेजण असो, निवडणूक सुरू झालेल्या दिवसापासून अर्ज भरण्याच्या अगोदरच चार दिवस सांगोल्याची निवडणूक ही संपूर्ण महाराष्ट्राच्या टी व्हीच्या प्रत्येक पडद्यावर दिसायला लागलेली आहे. तुम-, तुम्हाला असा एखादा दिवस दिसला काय ज्यात की सांगोल्याची बातमी नाही? जालन्याची निवडणूक लागली, जळगावची लागली, कागलची लागली, अक्कलकोटची लागली, दुधनीची लागली, कर्मट कोण टी व्हीला आलंय का ह्यातले सांगता का मला? दररोज सकाळ संध्याकाळ सांगोला का टी व्हीवर गाजायला लागले. तर सांगोला नगरपालिकेची निवडणूक ही तत्वाची निवडणूक आहे. बाकीच्या निवडणुका या निवडणुका सत्तेच्या आहेत, ही निवडणूक तत्वाची आहे. आणि म्हणून या निवडणुकीवर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं. अनेक वेळा आपण या ठिकाणी निवडणूक लढवल्या. स्वर्गीय भाई गणपतरावजी देशमुख साहेब, मी, दीपक आबा असे एकत्र, जपके सर अनेक वेळा एकत्र आहोत आणि अनेक वेळा एकामेका विरोधात मी कडवी झुंज खेळून या गावच्या निवडणुका आपण केल्या. ज्या त्या निवडणुकीच्या काळाचा प्रसंग ज्या त्यावेळी पक्षाच्या भूमिका घेऊन आपण समोर गेलो, जनतेची सेवा करण्याचा भाव आपण मनात ठेवून राबत राहिलो. परंतु ही निवडणूक येणारी उद्याची निवडणूक आहे ती निवडणूक फक्त नगरपालिकेची नाही, तर ही निवडणूक गेली एक वर्ष दीड वर्ष झालं शहाजी बापू पाटलाला राजकारणातून उद्ध्वस्त करण्याचा जे कुटील कारस्थान चालू आहे दीड वर्ष झालं, त्याच्यातील एक भाग म्हणून ही निवडणूक घडत आहे. मित्रांनो, हे पहिल्यांदा लक्षात. आणि माझं भांडण इथंच आहे.
उमेदवार कोणाचा आनंद माने तर काय अडचणीत आहे तुम्हाला सगळ्याला माझ्यापेक्षा जास्त माहिती. नगरसेवकाची निवडणूक लढवायची सुद्धा त्या माणसाकडे हिंमत शिल्लक राहिली नाही. गेल्या पंचवार्षिकला निवडणूक लढवून कर्जबाजारी झालेला माणूस अजूनही कर्जातनं बाहेर निघाला नाही, अशी अवस्था त्या माणसाची वास्तविकता. आणि तरी सुद्धा त्यांनाच उमेदवारी देऊन मी निवडणूक लढवण्याचा निर्णय एवढ्यासाठी घेतला की सगळ्या श्रीमंत लोकांनी यायचं आणि एखाद्या मंत्र्यानं संत्र्यानं कोणीतरी यायचं आणि श्रीमंताच्या घरात बसून सांगोला शहराच्या निवडणुकीचे निर्णय घ्यायचे. सर्वसामान्य कार्यकर्त्याला जनतेला बाजूला ठेवायचं, जनतेचा कौल कुणाकडे आहे, जनतेला काय आता गावात आवडतंय बघायचं नाही. लाडिकपणानं अमक्याची पोरगी नगराध्यक्ष करतो, अमक्याचं पोरग नगराध्यक्ष करतो, हे जे प्रकार चाललेला आहे ह्या प्रकाराला माझा विरोध होता. मला एक पाच सहा जागा घेऊन शांत बसा म्हणत होतो. आता मी शांत बसणार आहे आणि मला शांत बसवायला आले. अरे हिमालयातला अख्खा बर्फ जरी माझ्या अंगावर टाकला तरी त्यातनं आग बाहेर पडणार आहे शहाजी पाटील आहे. मला कसं सांगतो, माझ्या नादाला लागू नका. जास्त बोलत नाही. उद्या आपली जाहीर सभा आहे. काय केलं काय नाही सगळ्यांनी सांगितलं, मला ते अजिबात मोजायचं नाही. आणि जर तुम्ही कोण इथनं पुढं जर म्हणला शहाजी बापूंना दर्गा केला तर तुम्हाला अल्लाह शपथ आहे, म्हणायचं नाही. ही मी अल्लाह केली सेवा. भगवान तर एकच, जीसस असो, कृष्ण असो, अल्लाह असो, हा प्रत्येक शेवटी अंतिम तिथंच आहे. हे रस्ते सगळे तिथंच आहे. भगवंताची मी केलेली ती सेवा आहे माझी, सेवाभावानं मी केलं. पण एवढ्यासाठी रागानं ते चांगलं केलं की किती वर्षे लोक एवढ्या चांगल्या त्यांच्या किती आम्हाला तीस चाळीस सण आहेत आमच्याकडे. पोळ्या करून करून महिन्याला आमच्या बायका कटाळत्यात, एवढं सण आहे. दिवाळी झाला, दसराला दसरा झाला, शिमगाला शिमगा झाला, पाडवाला सणामागे सण, सणामागे सण. बायका म्हणते ते कुणी केला पंचांगण, हात ना हात पुराण लाटून आमचं दुखायला लागलं. दोन तीन सण फक्त तुम्हाला इथं, आणि तीन सणाला त्या ठिकाणी नमाज पडताना आधी पाच पंचवीस माझे पोरं या ठिकाणी दोस्त जायची, खराटे घेऊन खोरीन पाट्या घेऊन नीट नीट करायचं, सणा दिवशी नमाज पडायची. रफीकभाई आपणास मशिदे दर्शन घेऊन आलो. किती वर्ष मी तळमळ तुम्हाला सांगत होतो प्रामाणिकपणे सांगतो की तळमळी सायला लय वाईट आहे, बरोबर नाही. काय तरी केलं पाहिजे. संधी मिळाली का असा झटका दिला की देशानं बघितलं पाहिजे ती ईदगाह माझा देशात. कुणाला काय वाटतंय काय नाही, मी कोण आहे काय नाही, मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या वंशातला आहे, मला काय तुम्ही सांगताय माझं हिंदुत्व, हिंदुत्व माझ्या रक्तात.
त्यामुळे मला काय कोणी शिकवायची गरज नाही. आम्हाला शिकवलं राजर्षी शाहू महाराजांची, आम्हाला शिकवलं आमच्या छत्रपती शिवाजी महाराज, आम्हाला शिकवलं छत्रपती संभाजी महाराज. त्या शिकवणी घेऊन आम्ही अठरा पगाड जातात, सगळा धर्म आपला इथं मानव जात की आपल्या ही शिकवणारी जी शिकवण आहे ती घेऊन आम्ही पुढे निघालो. आणि याच भावनेतून, या जाणीवेतून मी या पुढच्या जीवनात जे काय उरलं सुरलं माझं आयुष्य आहे, आता वयाची सत्तर वर्ष झाली, लढता लढता भाई गणपतरावजी देशमुखांच्या विरोधात गुडघं सगळं तिथं चक्काचूर चुरा झाला. उद्या गवळ्याच्या दवाखान्यात घेऊन जावा आणि बघा तिथं चुरा आणि भुगा किती दिसतोय तुम्हाला फोटो. तरी सुद्धा मी बोलतोय, फलटणला फोटो काढला होता रणजित निंबाळकरानं, निंबाळकरांची आई रडली फोटो बघून, इतका चुरा झाला तरी थांबत का नाही म्हणलं. थांबलो नाही मी, अजून थांब, अजून मी ऑपरेशन गुडघ्याच केलेलं आहे. कालवा उठला गुडघ्याचं ऑपरेशन झालं, पोटाचं ऑपरेशन, कशाचं काय कशाचं काय. ही लढाई दोनशे कोटी विकासाला आहे. काल ऐंशी कोटी घेतले. साहेबांचा स्वभाव तुम्हाला माहिती. आंबेडकर पुतळ्याच्या उद्घाटनाला पन्नास लाख देतो म्हणलं, विमानात बसण्याआधी तुम्हाला पैसे मिळत्याल, सोलापूरला पोचण्याच्या आधी रफीकभाई नदाफच्या व्हॉट्सअपला पन्नास लाख रुपये नगरपालिकेच्या नावानं पडल्याला. रफीकभाई खरं आहे का खोटं आहे? आनंदभाऊ खरं आहे का नाही? हे ऐंशी कोटी रुपये मिळाला आपल्याला, बिनधास्त राहा, काळजी करू नका. अजून दोनशे कोटी आणायला जाईल. आनंद मानेच्या कारकिर्दीत नव दोनशे कोटी रुपये घेऊन आला तरच नावचा शहाजी पाटील आहे. आणि मला दाखवून द्यायचं आहे. या आधी दादा भाषणात सारखं सांगते, बारामतीमध्ये मी कसं केलं बघा, तुम्ही टीव्हीला बघितलंय, त्यात भांडणंही पिटली. बाकीचे मंत्री शिरलं, तू एकट्याने केले का, आमचं बिमचं काय आहे का नाही म्हणे. पण मी दादाला इथनं सांगतो, दादा तुमचा आदर्श कामात घेतलेला शहाजी पाटील आहे. दहा वर्ष अजित दादा मी खांद्याला खांदा लावून केले, मी त्यांचा कडवा कट्टर समर्थक अजित दादा कुंड शहाजी पाटील होता. बोलू देत अजित दादाविषयी कोण काय बोलतात, दान दिशी मंत्रालयात धपका द्यायचो. दो दोन तीन हजार माझी भांडणं झाली असती. त्या दादाचं काम कसं करावं, कसं नियोजनबद्ध करावं हे मला माहीत. आणि दीपक आबा म्हणतोय कारभार कोण बघतोय, म्हणजे लाजतोय का लागा, काय कळ नाही मला, काय काय लगीन बिगीन आहे का बाय, एखादे नाव नवऱ्या नाव घेताना असा की खणखणीत बापूचा कारभार रफिक नदाफ बघतोय, लाजाय का लागलाय. मी सांगतो तुला, गेली पंचवीस वर्ष सुभाष नानाचा बापूचा कारभार रफिक नदाफ, त्याला मेंदू दिला देवाने, त्याला डोकं दिलंय, ती लिहितंय करेक्ट, त्याला खाती माहीत आहे, ती कुठल्या खात्यातनं किती कसं पैसे मिळतात माहीत आहे. एखाद्याला बुद्धी देवाने दिली, त्या बुद्धीचा वापर जर जनता जनार्दनासाठी केला, ह्याच्या का पोटात गोळा उठायला लागलाय मला कळलं.
कोणावर टीका करायची नाही, वेळ काय टीका करण्यासाठी नाही. प्रश्न आहे स्वाभिमानाचा. चालू आमदार तरुण आहे, राजकारणाचा अनुभव नाही, खट्ट टोणपं खाल्लं नाही. एक भाई गणपतराव देशमुखांची त्या प्रचंड मोठी मिळालेली एक सहानुभूती आणि दीपक आबाचं माझं लागलेलं भांडण, त्याच गड्याचं पद्धतशीर मलई खाऊन मुंबईला गेलं. आम्ही काम करून आपटून म्हणजे असं काय सरकून आपटून त्या गणपतराव आबांनी बी मला पाडलं नव्हतं तेवढे या बाबानं मोठ्या मातानं पाडले. घाबरून सोडलंय त्या, भेलंय ती, बोलत नाही. ठेव माझ्याच डोक्यावर हात म्हणा, तू घाबर लागलाय पंढरपूरच्या रेस्ट हाऊसला, खरं सांग म्हणा. चर्चा काय त्या मला माहीत आहे त्या. अगा स्वर्गीय भाई गणपतराव देशमुख जिवंत असतं त्या घराकडून वाकड्या नजरेने काय ही गोरे साहेब बघत्या. जयाभाऊ तुम्ही त्या घराकडे बघू शकला नसता, पण त्या घरातल्या लेकराला तुम्ही धमकावून नको ते राजकारणाने वळणं लावले, हे बरोबर झालं नाही. मला जयाभाऊ माझे जीवाभावाचे मित्र आहे, परंतु त्यांची सांगोल्या बाबतीत निश्चितपणानं राजकीय भूमिका चुकली ही माझा स्पष्ट स्वच्छ दावा आहे. हा दावा मी काही झालं तरी पाठीमाग घेणार नाही. राजकारणाच्या सगळ्या घड्या त्यांनी कुटून टाकल्या येऊन एका आठ दिवसात, हे आमचं दुःख आहे. स्वाभिमानासाठी उद्याची लढाई खेळायची आहे, सांगोल्याच्या विकासासाठी लढाई खेळायची आहे. आणि जिथं दिसेल तिथं धनुष्यबाण, सगळीच्या सगळी तिन्ही फुल्या धनुष्यबाणावरच मारा. भरघोस मतानं काल राणीताईला गेल्या वेळी तीन हजारानं निवडून दिलं, आनंदा भाऊला सहा हजार मतानं निवडून द्या आणि दाखवून द्या ह्या सांगोला तालुका हे सांगोला शहर स्वाभिमानानं जगणार आहे. वेट भाकरी गाव पण ताट मानानं चालू, तूप रोटी खायासाठी मुजरा घालणारे आमच्या अवलादना एवढंच जगाला दाखवून द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.